सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय 11वा, भाग 8वा आणि ओवी संख्या आहे 351 ते 400. ज्या मला प्रलय काळचा रुद्र देखील भीतो, ज्या माझ्या भयाने मृत्यू लपून राहतो, असा जो मी तो मी या ठिकाणी भयाने अत्यंत कापत आहे असे तू केले आहेस. परंतु हे पहा, ही महामारीच आहे आणि यालाच जर विश्वरूप म्हणावयाचे तर बाप्पा हे एक आश्चर्यच आहे. ही महामारी आपल्या विक्राळ स्वरूपाने साक्षात भयासही माघार घ्यावयास लावते. हे विष्णू, गगनाला स्पर्श करणारा दीप्तिमान, अनेक रंगांनी युक्त जबडा पसरलेला, दीप्तिमान व विशाल नेत्र असलेला अशा तुला पाहून ज्याचा अंतरात्मा व्याकुळ झाला आहे असा मी धैर्य धारण करू शकत नाही व शांती देखील धरू शकत नाही. महाकाळाबरोबर ज्यांनी पैजेने बरोबरीचा सामना बांधला आहे अशी कित्येक मुखे रागीट असून यांनी विस्ताराने आकाश लहान केले आहे. आकाशाच्या मोठेपणास जी आकळली जात नाहीत आणि त्रिभुवनातील वाऱ्यानेही जी मुखे वेष्टिली जात नाहीत त्या मुखाच्या वाफेने अग्नी जळतो. या मुखातून अग्नीचे लोळ कसे काय बाहेर येत आहेत? त्याचप्रमाणे एकसारखे एक मुख नसून त्यांच्यात रंगारंगांचा भेद आहे. फार काय सांगावे, अशा या मुखांचे प्रलयकाळचा अग्निसुद्धा सहाय्य घेतो. ज्याच्या अंगाचे तेज एवढे आहे की ते त्रैलोक्याची राखोंडी करील, त्याला तोंडे आहेत व त्या तोंडात दात व दाढा आहेत. पहा, हे कसे झाले? जसा वाऱ्याला धनुर्वात व्हावा, समुद्र महापुरात पडावा किंवा विषग्नी वडवानळाचा नाश करण्यास प्रवृत्त व्हावा, अग्नीने जसे हलाहल विष प्यावे अथवा आश्चर्य असे की मरण जसे मारण्यास तयार व्हावे, त्याप्रमाणे या संहार तेजाला मुख झाले आहे असे समजा. परंतु ती मुखे किती मोठी आहेत म्हणून म्हणाल तर आकाश तुटून पडल्याने जशी आकाशास खिंड पडून राहते अथवा बगलेत पृथ्वी मारून जेव्हा हिरण्याक्ष दैत्य गुहेत शिरला तेव्हा हटकेश्वराने जसे पाताळरूपी गुहेचे द्वार उघडले त्याप्रमाणे तोंडे पसरलेले आहेत व त्यामध्ये जिभांचे अधिकच जोर दिसून येत आहेत. त्यांच्या घासास विश्वानेही पूर्तता येणार नाही. म्हणून हे विश्वरूप या विश्वाच्या लीलेने घास घेत नाही. आणि ज्याप्रमाणे पाताळातील सर्पांच्या फुत्काराने त्यांच्या विषाच्या ज्वाळा आकाशात पसराव्यात त्या ज्वालांप्रमाणे जिव्हा ही प्रत्येक वदनरूपी दरीत पसरली आहे. प्रलयकाळच्या विजांचे समुदाय काढून जसे आकाशाचे बुरुज शृंगारावेत तशी ओठाबाहेर तीक्ष्ण अशा दाढांची टोके दिसत आहेत आणि ललाटारूप वस्त्रांच्या खोळीत असलेले डोळे हे जसे भयासच भेडसावीत आहेत अथवा ते डोळे महामृत्यूचे लोटच असून भिवयांच्या अंधारात राहिले आहेत, असे हे महाभयाचे मृत्यूचे कौतुक धारण करून म्हणजे आपल्या स्वरूपी दाखवून या ठिकाणी तू काय कार्यसिद्धी करू पाहतोस ते मला कळत नाही, परंतु मला मात्र मृत्यूचे भय वाटू लागले आहे.
देवा, विश्वरूप पाहण्याचे डोहाळे झाले होते, त्याची पूर्ण फलप्राप्ती होऊन तुमचे विश्वरूप पाहिल्याने डोळे शांत व्हावे तसे झाले आहे. देवा, हा देह पृथ्वीचा बनला असल्याने तो तर निश्चय करून नाश पावणारच, त्याची काळजी कोणी केली आहे? परंतु आता माझे चैतन्यच कदाचित वाचेल की नाही असे मला वाटू लागले आहे. भयामुळे खरोखर अंग कापावयास लागते आणि तेच भय क्षणभर अधिक वाढले की मनाला ताप होतो अथवा बुद्धी दचकते आणि अभिमान विगलित होतो. परंतु या सर्वांहून वेगळा जो केवळ आनंदाचा अंश आहे असा जो अंतरात्मा, त्या शांत अंतरात्म्याला देखील भयाने शहारे आले. काय आश्चर्य आहे! विश्वरूपाच्या प्रत्यक्ष दर्शनाचा काय छंद लागला होता. त्या दर्शनाने माझे ज्ञान देशोधडी केले. असा गुरु शिष्य संबंध क्वचितच असेल. देवा, तुझ्या या दर्शनाने अंतःकरणामध्ये जो विस्कळीतपणा उत्पन्न झाला आहे तो विस्कळीतपणा सावरण्याकरता मी धैर्याची गवसणी करत आहे. तो माझ्या नावाने धैर्य अगदीच नाहीसे झाले आणि त्यावर विश्वरूप दृष्टीस पडले. मग काय विचारता, हे राहू द्या, परंतु मला उपदेशात चांगले गुरफटून टाकले. विश्रांती घेण्याच्या इच्छेने बिचारा जीव धावाधाव करत आहे, परंतु या विश्वरूपात त्याला कोठेही आश्रय मिळत नाही. याप्रमाणे विश्वरूपाच्या महामारीने चराचरातील जीवित्व गेले आहे. महाराज, हे न बोलावे तर काय करावे व कसे राहावे? दाढांच्या योगाने विक्राळ आणि प्रलयकाळच्या अग्निप्रमाणे दिसणारी तुझी मुखे पाहून मी इतका गर्भगळीत झालो आहे की मला दिशाभूल झाली आहे. मला काही समाधान वाटत नाही. हे देवादिदेवा, जगन्निवासा, आता प्रसन्न हो. ज्याप्रमाणे महाभयाचे मृत्यूचे भांडे फुटावे तशी तुझी विशाल तोंडे एकसारखी पसरलेली मी पाहत आहे. हे असू दे, जशी प्रलयकाळच्या शस्त्रांची दाट कुंपणे एकसारखी लागावीत तशी दात व दाढांची गर्दी उडून गेली आहे. ती इतकी की प्रत्येक मुखातील दात व दाढा या त्या मुखाच्या दोन दोन ओठांनी देखील झाकल्या जात नाहीत. तक्षक सर्प हा मूळचाच विषारी असून त्याच्या तोंडात जसे आणखी विष भरावे किंवा अमावस्येची रात्र ही जशी पूर्ण काळोखामुळे मूळचीच भय उत्पन्न करणारी असून तिच्यात आणखी पिशाचांचा संचार व्हावा किंवा वज्राग्नी हा जसा स्वभावताच अत्यंत दाहक असून त्याने आणखी अग्न्यस्त्र धारण करावे, त्याप्रमाणे तुझ्या विश्वरूपाची तोंडे मूळचीच भयंकर असून त्यात आणखी त्यांचा आवेश त्यात न मावता बाहेर वाहत आहे. तेव्हा मला असे वाटते की तो वाहत असलेला आवेश नसून ते जणू काय आमच्यावर मरणरसाचे लोंढेच आले आहेत. प्रलयकाळचा प्रचंड वारा व महाप्रलयकाळचा अग्नी हे जेव्हा एकत्र होतात तेव्हा काय एक जळणार नाही. अशी तुझी संहार करणारी मुखे पाहून धैर्य तर आम्हास नाहीसे झाले आहे. आता मी वेडा झाल्यामुळे मला दिशा दिसत नाहीत. एवढेच नाही तर माझी मलाही ओळख नाही असे झाले आहे.
विश्वरूप डोळ्याने पाहिले नाही तोच सुखाचा दुष्काळ पडला. म्हणून आता तू आपले हे अस्ताव्यस्त रूप आवरून घे. तू असे करशील असे जर मला ठाऊक असते तर ही गोष्ट मला सांगा असे मी कशाला म्हटले असते. आता या स्वरूप प्रलयापासून माझे प्राण एकवार वाचवा. महाराज श्रीकृष्ण, जर आपण आमचे मालक आहात तर माझ्या जीवित्वाच्या आड ढाल घाला, म्हणजे हा विश्वरूपी महामारीचा पसारा पुन्हा आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी साठवा. हे सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ अशा देवा, ऐक, तू जो चैतन्य त्या तुझ्यामुळे सर्व विश्व वसते, म्हणजे विश्वाचे अस्तित्व तुझ्या सत्तेवर आहे, ते विसरलास व हे उलटे संहार करण्याचे काम आरंभले आहेस. एवढ्याकरता हे देवातील राजा श्रीकृष्णा, लवकर प्रसन्न हो व आपल्या मायाशक्तीला आवर आणि मला या मरणासारख्या मोठ्या भयातून बाहेर काढ. इतके तुला मोठ्या दीनपणे वारंवार म्हणावे असा मी विश्वरूपाच्या योगाने खरोखर भ्यालो आहे. ज्यावेळी अमरावतीवर राक्षसांचा हल्ला आला त्यावेळी मी एकट्याने तो परतवला व जो मी साक्षात काळ समोर आला तरी भय न धरणारा असा आहे. परंतु देवा, ही विश्वरूप गोष्ट त्यातली नव्हे. येथे विश्वरूपात तू मृत्यूवर ताण करून या सर्व विश्वासकट माझा देखील ग्रास करण्याचा दुर्घट प्रसंग आणला आहेस. प्रलयाचा काळ नसताना मध्येच कसा तू काळ प्राप्त झाला आहेस? हे त्रैलोक्य बिचारे अल्पायुषी झाले असे वाटते. अरे रे विपरीत देवा, विश्वरूपदर्शनाने शांत व्हावे म्हणून खटपट केली तो अकल्पित विघ्न उत्पन्न झाले. हाय, हे त्रैलोक्य आता नाहीसे होत चालले. तू हे आता गिळावयास लागलास. एकसारखे तोंडे पसरून ही सैन्य चाही बाजूंनी तू ग्रासित आहेस, हे प्रत्यक्ष दिसत नाही काय? तसेच राजांच्या समुदायांसह वर्तमान हे धृतराष्ट्राचे सर्व पुत्र भीष्म, द्रोण तसाच कर्ण, त्याप्रमाणेच आमच्या पक्षाच्या देखील मुख्य योद्ध्यांसह हे कौरवांच्या वंशातील वीर आंधळ्या धृतराष्ट्राचे पुत्र नव्हेत का? अरे, हे तर आपल्या परिवारासुद्धा तुझ्या तोंडात पूर्णपणे गेलेच म्हणावयाचे. आणि जे जे यांच्या मदतीकरिता देशोदेशीचे राजे आले आहेत त्यांची वार्ताही सांगू जाता येणार नाही, कोणी उरणार नाही असा तू सर्वांचा सरसकट ग्रास करीत आहेस. मदोन्मत्त हत्तीचे समुदाय तू घटाघट गिळीत असून युद्धभूमीवरील सेना समुदाय तू गिळून टाकीत आहेस. तोफांवरून मारा करणारे लोक व पायांनी चालणारे पायदळ यांच्या झुंडीच्या झुंडी तुझ्या मुखात नाहीशा होत आहेत नाही का? जी ससे यमाची भावंडे आहेत व ज्या शस्त्रांपैकी एकच सर्व विश्वाला गिळेल अशी कोट्यवधी शस्त्रे तू गिळीत आहेस. हत्ती, घोडे, रथ, पायदळ असा चतुरंग सेनेचा परिवार व घोडे जोडलेले रथ यास परमेश्वरा तू दात न लावता गिळीत आहेस व त्या योगाने कसा चांगला संतुष्ट झाला आहेस. भीष्मासारखा खरेपणात प्रसिद्ध आणि शौर्यात तरबेज असा दुसरा कोण आहे? तो देखील आणि द्रोणाचार्य ब्राह्मणही तू गिळलास. सूर्याचा मुलगा जो वीर कर्ण तो आपल्या मुखात गेला हो गेला आणि आमच्याकडचे सर्व योद्धे तर तू केसासारखे नाहीसे केलेले मी पाहत आहे. ब्रह्मदेवा, भगवंताच्या या अनुग्रहाने कसे झाले? या विपरीत फलप्राप्तीच्या योगाने असे झाले की मला आपले विश्वरूप दाखवा अशी भगवंताची प्रार्थना करून या दीन जगास स्थितीकाली मी मरण आणले. आणि मागे देवाने थोड्या बहुत युक्तीने विभूती सांगितल्या, परंतु त्या व्यापकपणासारखा देव मला दिसेना म्हणून विनंती करण्यास मी सरसावलो. म्हणून जे भोगावयाचे आहे ते कधीही चुकणार नाही आणि जसे होणार असेल त्यासारखी बुद्धी होते. माझ्या प्रारब्धात लोकांनी मला दोष द्यावा असे असेल ते कसे चुकेल? पूर्वी अमृत देखील देवांच्या हाती लागले तेव्हा देवांनी गप्प बसावे की नाही? परंतु देव स्तब्ध बसले नाहीत. मग शेवटी ज्याप्रमाणे कालकूट विष समुद्रमंथनापासून उत्पन्न केले, परंतु ते एक प्रकाराने थोडे होते, कारण ती केलेली गोष्ट निराकरण करण्याजोग्या गोष्टींपैकी एक होती आणि त्यावेळचे ते संकट शंकराने निवारण केले. पण हल्लीचा जो हा विश्वरूपाचा प्रकार हा प्रत्यक्ष पेटलेला वाराच आहे, तर तो कसा आवरेल? विषाने भरलेले आकाश कोणास गिळता येईल काय? महाकाळाबरोबर खेळता येईल असे कोणाच्या अंगी सामर्थ्य आहे? याप्रमाणे अर्जुन दुःखाने कष्ट होऊन मनामध्ये शोक करीत होता, परंतु तो सांप्रत देवाचे मनोगत काय आहे हे ओळखत नव्हता. कारण मी अर्जुन मारणारा आहे आणि हे कौरव माझ्या हातून मरणारे अशा मोठ्या मोहाने तो घेरला होता. ती भुरळ दूर करण्याकरिता श्रीकृष्णाने हे विश्वरूपरूपी आपले खास स्वरूप त्याला दाखवले. तर मंडळी, पुढील नवव्या भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.